नमस्कार, मी मंदार सुरेश माळी. किकवी येथे 8 ते 10 वर्ष झालं मी काम करतोय. या ठिकाणी माझं साईस्पर्श क्लिनिक ह्या क्लिनिक आहे. हे टोटल आयुर्वेदिक आहे. या ठिकाणी सर्वांना डायबिटीज, शुगर तसेच इन्फर्टिलिटी, म्हणजे ज्यांना मूल बाळ होत नाही, त्या ठिकाणी मी सर्व प्रकारचे आयुर्वेदिक औषध उपचार करतो. इवन स्किन डिसीजवरही आपण आयुर्वेदिक उपचार करतो. तर तुम्ही एकदा अवश्य या ठिकाणी भेट द्या. आमचे 100% रिझल्ट आहेत आणि तुम्ही या गोष्टीचा उपयोग घ्यावा आणि आयुर्वेदावर विश्वास ठेवावा, हीच माझी सदिच्छा आणि धन्वंतरीशी बोलणं माझं. आणि ओम साईराम.